सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे यांचं पुस्तक. आणि त्यातली पहिली कथा जी आपण निवडली आहे तिचं नाव आहे पारख. काल आपण त्यातला पहिला भाग वाचला, आज पुढच्या भागाची सुरुवात करते. रवींद्र अस्खलित इंग्रजीत बोलत होता. त्याचा विषय होता औद्योगिकरणाच्या दिशा. आपले मुद्दे मांडताना, उदाहरणं देताना, आकडेवारी देताना तो वेगळाच वाटत होता. त्याचं ज्ञान, कौशल्य, बुद्धिमत्ता त्याच्या बोलण्यातून प्रतीत होत होती. त्याने प्रामुख्याने तीन मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं. एक म्हणजे प्रत्येक देशाला आधुनिकीकरणावर भर द्यायला पाहिजे. त्यामुळे नवीन यंत्रांचा शोध, उपयोग, खर्च हे लक्षात घ्यायला हवं. त्यामुळे उत्तम दर्जाच्या वस्तूंची वेगवान निर्मिती होईल. पण या वस्तू विकण्यासाठी निर्यात धोरणाचा विचार व्हायला हवा. त्याचा दुसरा मुद्दा होता की देशातल्या तरुण वर्गाला अशी नवी यंत्र बनवण्याच्या दृष्टीने प्रोत्साहित करणं, तसंच जी जुनी यंत्र आहेत ती टाकून न देता त्यात योग्य ते बदल म्हणजे मॉडिफिकेशन करून ती वापरणं. यामुळे नवीन यंत्र घेण्याचा खर्च कमी होईल आणि आपल्या देशातील बौद्धिक शक्ती इथे वापरली जाईल. तरुणांच्या हाताला, बुद्धीला काम मिळेल. यावर तरुण मंडळींनी टाळ्या वाजवल्या. त्याने मांडलेला तिसरा मुद्दाही विचार करण्याजोगा होता. बहुतेक देशात ग्रामीण भाग आहेत. त्यांचे उद्योग बंद पडले तर गावं ओस पडतील आणि शहरी भागांवर ताण येईल. म्हणून परंपरागत वैशिष्ट्यपूर्ण उद्योगांना प्रोत्साहन देणं आवश्यक आहे. अशा उद्योगातल्या वस्तूंना म्हणजे प्रॉडक्ट्सना जागतिक प्रदर्शनात फार मोठी मागणी असते. त्यामुळे ते उद्योगही जिवंत राहिले पाहिजेत. अशी ही त्रिसूत्री मी तुमच्यासमोर ठेवत आहे. भाषण लोकांना खूप आवडलं. अनेकांना अनेक प्रश्न विचारायचे होते. मग व्यवस्थापक म्हणाले, आजची वेळ आपली संपली आहे. मी मिस्टर रवींद्रना उद्या एक तास तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची विनंती करतो. उद्या आपण इथे संध्याकाळी 4 ते 5 या वेळात जमूया. रवींद्र आणि व्यवस्थापक खाली उतरले. पहिल्या रांगेतील आमंत्रित व्यक्तींची व्यवस्थापक ओळख करून देत होते. रवींद्र हस्तांदोलन करत होता. तनूचीही ओळख करून दिली. कोण जाणे, पण आपला हात जास्त वेळ त्याने हातात ठेवला असं तिला वाटलं.
रात्रीच्या जेवणाच्या वेळी रवींद्र तनू बसली होती त्या टेबलाजवळ आला. तिच्या शेजारच्या खुर्चीवर बसला. मुद्दाम काहीतरी विषय काढून बोलत होता. माझं भाषण आवडलं का असं विचारत होता. जेवण झाल्यावर तिचा हात हातात घेऊन रवींद्र म्हणाला, चल बाहेर फिरून येऊया. तनूने चक्क नकार दिला. तेवढ्यात कॉन्फरन्सला आलेल्या 4-5 मुलींनी रवींद्रला बघितलं आणि त्या टेबलाशी येऊन बोलू लागल्या. हाय हॅलो झाल्यावर त्या त्याची इंग्रजीतून स्तुती करू लागल्या. एक म्हणाली, तुम्ही काय छान बोलता, तुमचे सर्व मुद्दे विचार करण्याजोगेच होते. दुसरीने तर, सर तुम्ही किती हँडसम आहात असं सर्टिफिकेटसुद्धा दिलं. रवींद्र दिलखुलास हसतो आहे असं बघितल्यावर तिसरीनं, सर आज माझ्याबरोबर डान्स फ्लोअरवर याल असं विचारायचं धाडसही केलं. येस, why not असं म्हणत रवींद्र त्यांच्याबरोबर जाऊ लागला. मागे वळून त्यानं मराठीत विचारलं, येतेस? तनू काही न बोलता निघून गेली. तिला या माणसाची अगदी तिडीक आली होती. तिसरे दिवशी ब्रेकफास्टच्या वेळी तो मुलींच्या घोळक्यातच होता. दोघींनी त्याच्या दोन हातांना विळखे घातले होते. बाकीच्या गोड गोड बोलत होत्या. इतक्यात 1 मिनिट असं म्हणून तो तनूकडे आला. एक बॉक्स तिच्या हातात देऊन म्हणाला, हे तुझ्यासाठी, संध्याकाळी घालून ये. तिनं बॉक्सला हात लावला नाही तर म्हणाला, तू बॉक्स घेतला नाहीस तर इथं सर्वांच्या समोर जाहीर करून मी तुला देईन. तनूला कोणताही तमाशा नको होता. ती बॉक्स घेऊन रूमवर गेली. तिने बॉक्स उघडला. आत सोन्याची साखळी आणि मधोमध सुंदर आकाराचा मोती होता. ते सर्व आत ठेवून नोकराकरवी तो बॉक्स तिनं त्याच्या रूमवर पाठवून दिला. संध्याकाळी ती खाली गेलीच नाही. एकदम जेवायला खाली उतरली. ती जेवणाच्या टेबलाजवळ जाऊन बसते तोच एक मुलगी तनुजाला दिलेली साखळी गळ्यात घालून तिला दाखवायला आली आणि आज ती रवींद्रबरोबर डेटला जाणार आहे हेही तिनं सांगितलं. त्यांना पुढे पाठवून तो तनूकडे आला आणि म्हणाला, बघ बघ कशा सगळ्या माझ्याभोवती फिरतायत, माझ्या पैशाला भुलले आहेत, माझ्याबरोबर कुठेही यायला तयार आहेत, अगदी बेडरूममध्ये सुद्धा. रवींद्र, तुझ्यासारख्या प्रसिद्ध तज्ज्ञ व्याख्यात्याला हे शोभत नाही. व्याख्याता? तो तर मी काल होतो. आता मी इथं फुलपाखरं जाळ्यात पकडणारा रोमॅन्टिक माणूस आहे. तू पण येतेस डेटवर?
रवींद्रच्या थोबाडीत मारावी असं तिला वाटलं, पण तिनं राग आवरला. एवढंच म्हणाली, रवींद्र, सर्वजणी सारख्या नसतात. पैसा, दागदागिने यासाठी हपापलेल्या नसतात. सर्वांनाच असं उच्छृंखल फुलपाखरी जीवन आवडतं असं नाही. रवी म्हणजे प्रकाश. तुला हे सर्व समजायला हवं, पण तू आता वासनेच्या अंधारात वावरतोयस. यापुढं तू मला कधीही भेटू नकोस, असं म्हणून तनू निघून गेली. चौथ्या दिवशी सर्वजण विमानतळावर आले. मुंबईला जाणाऱ्या विमानात बसले. तनू आपल्या जागेवर जाऊन बसली. रवींद्र दुसरीकडे कुठेतरी लांब बसला होता. तिनं सुटकेचा निश्वास सोडला. विमान मुंबई विमानतळावर उतरलं. तनू बॅगा घेऊन बाहेर पडली. तेवढ्यात आईचा फोन आला. तनूनं फोनवर सांगितलं, आई येतेच मी अर्ध्या तासात. टॅक्सीत बसून तनू पार्ल्याला घरी आली. दारावरची बेल दोनदा तीनदा वाजवली. आले आले असा आईचा आवाज तिनं ऐकला. दार उघडलं. आई म्हणून तनू तिच्या गळ्यात पडली. बॅगा बाजूला ठेवून म्हणाली, आई तुझ्या हातची मस्त कॉफी हवी आहे मला. अगं हो हो, पण आपल्याकडे कोण आलंय बघ तरी, आई म्हणाली. तनूनं वळून बघितलं तर सोफ्यावर रवींद्र हसत बसला होता. तनूचा राग अनावर झाला. तू आणि इथे माझ्या घरी? ताबडतोब चालता हो, मला तुझं तोंडही बघायचं नाही. अगं पण माझं ऐक तरी, आई म्हणाली. आई तू एक शब्दही बोलू नकोस, याची तरफदारी करू नकोस. या पाजी हलकट माणसाशी मला अजिबात संबंध ठेवायचे नाहीत. याला आधी घराबाहेर घालव. रवींद्र उभा राहिला. म्हणाला, ओके मी जातो, पण एक पत्र तुला लिहून ठेवलंय ते वाच, फाडू नकोस. तुझ्या आईची शपथ आहे, ते वाच, मगच निर्णय घे. मी निघतो आई. रवींद्र गेला. आईला काहीच कळलं नव्हतं आणि तनूला बरंच काही कळलं होतं. दोघीही स्तब्ध बसून राहिल्या. थोड्या वेळाने आईने तनूची आवडती कॉफी करून आणली. तिच्या खांद्यावर थोपटलं. मग मात्र तनूनं आईच्या मांडीवर डोकं ठेवून रडून घेतलं. मग आईच म्हणाली, आता कॉफी घे, फ्रेश हो, विश्रांती घे, काय घडलं ते सावकाश सांग आणि रात्री पत्र वाच. रात्री तनूनं आईबाबांबरोबर हसत खेळत जेवण केलं. काही झालंच नाही असं दोघी वागल्या. रात्र झाली. तनू आपल्या बेडरूममध्ये गेली. पत्र उघडणं भागच होतं. तिच्या आईची शपथ घातली होती ना. तिनं पत्र उघडलं.
तनुजा, प्रथम झालेल्या प्रकाराबद्दल तुझी मनापासून माफी मागतो. पुढील संपूर्ण पत्र तू वाचावंस अशी माझी विनंती आहे. मी तुला सहज बोलताना म्हटलं की घरी बाबा असतात, मला आई नाही, पण माझी आई आहे, जिवंत आहे. पण आई आहे म्हटलं की लोक विचारतात ती कुठं आहे, काय करते. मी काय उत्तर देऊ त्यांना? असं सांगू का की माझी आई पैशाच्या लोभापायी मला आणि बाबांना सोडून कोणाच्या तरी बरोबर दुबईला गेली? माझी आई अशी नव्हती. ती आणि बाबा दोघे प्रोफेसर होते. दोघांचाही प्रेमविवाह. छान सुंदर आयुष्य होतं दोघांचं. बाबा कविता करायचे, आई त्या गाऊन दाखवायची. चांगली बुद्धिमान विद्वान मंडळी महिन्यातून एकदा आमच्या घरी जमायची. काव्यशास्त्र, विनोद यामध्ये वेळ फुरकन जायचा. अशा सुंदर वातावरणात मी वाढलो. मी त्यावेळी 9वीत होतो. हल्ली आई रोज कॉलेजमधून एका मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये जायला लागली. त्या पत्ते खेळायच्या. त्या सर्वजणी श्रीमंत होत्या. त्यांचे नवरे अवैध मार्गाने खोऱ्याने पैसा ओढत होते. एकदा हे मंडळ आमच्या घरी आलं. आमचा साधा 2 बेडरूमचा ब्लॉक होता, तरी आईनं त्यातल्या त्यात नीटनेटका ठेवला होता. पत्ते मंडळींचा भगिनी वर्ग आला तेव्हा मी आतल्या खोलीत अभ्यास करत होतो. आमच्याकडे येणाऱ्या नेहमी म्हणजे दरवेळेला जे येत असत अशा लोकांच्यापेक्षा त्या वेगळ्या वाटल्या. प्रत्येकीच्या गाड्या होत्या, शोफर्स होते, बॉबकट, चमचमत्या साड्या, भडक लिपस्टिक आणि दागिने असं सगळं घालून त्या आल्या होत्या. आमच्याकडे हॉलमध्ये एक सोफा आणि त्याच्या 2 खुर्च्या असा सेट होता. चौघी त्यावर स्थानापन्न झाल्या. उरलेल्या 4 जणी इकडे तिकडे बघू लागल्या. माझ्या आईनं डायनिंग टेबलाजवळच्या 4 खुर्च्या आणल्या. मग माझ्या कानावर पुढील संभाषण आलं. अगं बाई, या खुर्च्यांवर का बसायचं? सुनीता, आज बसते पण पुढच्या वेळी नवीन सोफा घे बाई. आणि काय गं हे, किती वर्षात रंग दिला नाहीस घराला, फर्निचरही जुनंच दिसतंय. आमच्याकडे दर 2 वर्षांनी फर्निचर बदलतो आम्ही. माझा आता रंग देण्याचा विचार आहेच, आई म्हणाली. मग रंग तर देस, पण सर्व फर्निचरही बदल. माझा भाऊ आर्किटेक्ट आहे, मोठमोठ्यांची कामं करतो, पण तुला स्वस्तात म्हणून 10 लाखात करून देईल तो. 10 लाख? आईनं घाबरून विचारलं. अगं हे कमीच आहेत, माझ्या घरच्या कामाला 20 लाख लागले, पण काय सुंदर दिसतं आमचं घर.
माझी आई अशा बायकांच्या तावडीत सापडली होती. कधी नाही तो आईला पैशाचा मोह वाटू लागला. बाबांचा आणि तिचा पगार अपुरा वाटू लागला. शिकवण्या करून काही लाखो रुपये मिळणार नाहीत हे तिच्या लक्षात आलं. घरात रोज खटके उडायला लागले. शेवटी घरात एक पत्र ठेवून आई त्या आर्किटेक्टबरोबर दुबईला निघून गेली. घरात बाबा आणि मी, कोणी कोणाला सावरायचं? पण बाबांनी धीराने घेतलं. गावात खूप चर्चा झाली, पण बाबांनी संयम सोडला नाही. तेव्हापासून माझा बायकांवरचा विश्वासच उडाला. सर्वजणी पैशाच्या मागे असतात असा माझा ग्रह झाला. बाबा म्हणायचे, रवी, सर्व स्त्रिया तशा नसतात. काही जणी निर्मोही, सच्छील, निस्वार्थी असतात. घरादाराला जपणारे असतात. माझं लग्नाचं वय झालं. बाबा मला लग्नाचा आग्रह करायचे, पण मी त्या निर्मोही सच्छील मुलीच्या शोधात होतो. तुझ्याशी किंवा इतर मुलींशी मी जे वागलो ते एक नाटक होतं. मी तुझी परीक्षा घेत होतो, तुझी पारख करत होतो. माझी पारख अचूक ठरली याचा मला आनंद वाटतोय. तू खरोखरच अनमोल रत्न आहेस. मला तू आवडलीस. माझी सहचारिणी आणि माझ्या बाबांची सून होशील का? माझ्याबद्दल तुझ्या बाबांना विचारू शकतेस आणि माझ्या चारित्र्याबद्दल तू माझ्या कंपनीत चौकशी करू शकतेस. तुझा माझ्यावर विश्वास असेल आणि मी तुला आवडलो असेन तर उद्या मला फोन करून कुठं भेटायचं ते सांग. एक सांगायचं राहिलंच, तुझ्या बाबांनी तुझा फोटो मला पाठवला होता. तू कोणत्या विमानानं येत आहेस तेही कळवलं होतं. माझा फोटो पाठवू नका अशी मी त्यांना विनंती केली होती. तुझ्या आईला हे माहीत नाही. तसंच मी तुझ्याबरोबरच विमानाने आलो आणि प्रवासात काय घडलं हे त्या दोघांनाही माहीत नाही. तुझा फोन आला नाही तर मी तुला कधीही भेटणार नाही. रवींद्र. तनूला सारं खरं वाटलं तरी खात्री करावी म्हणून दुसऱ्या दिवशी ती सकाळी बाबांबरोबर फिरायला बाहेर पडली. बाबा, सहज विचारते, रवींद्र नावाचा मुलगा तुमच्या ओळखीचा आहे का? माझ्या मैत्रिणीनं विचारलं, कसं आहे तो? लाखात एक, सुशील, सुस्वभावी, शोधून सुद्धा सापडणार नाही असा मुलगा. त्याच्याशी लग्न करणारी मुलगी नशीबवान असेल. कळवून टाक तुझ्या मैत्रिणीला. घरी आल्यावर तनूनं रवींद्रला फोन करून घरीच भेटायला बोलवलं. तर अशी ही पारख. आवडली ना मित्रांनो गोष्ट? तर अशा छान छान गोष्टी आपण ऐकणार आहोत विद्यार्थ्यांच्या याच्या पुढच्या भागातून. तर उद्या नवीन गोष्टीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.